हाय मैत्रिणींनो, प्रीती किचनमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे हुलग्याचं कालवण आणि कुळीत पण म्हणतात, हुलगे पण म्हणतात. तर हे बघा, असे मी मोडाला ठेवले होते, काल टाकले होते मोडाला, भिजत घालून मोडाला ठेवले होते. आता आम्ही दोघंचे म्हणून एवढे आम्हाला बस झाले. तर हे खूप गुणकारी असतात. आता हे धुवून आपण ह्याच्या 2-3 शिट्ट्या घ्यायच्या. आणि इथे मी फोडणीसाठी लसूण, शेंगदाणे आणि ह्या वाटणाला लसूण, लाल तिखट, मीठ आणि कारळे. चला तर मग आपण आता शेंगदाणे भाजून घेऊ आणि कारळे पण भाजून घेऊ आणि हुलगे कुकरला लावून घेऊ. तर बघा, इथं शेंगदाणे भाजून घेतले, कारळे भाजून घेतले. आता हे आपण वाटण करून घेऊ आणि इथे हुलगे धुवून घेतले. आता कुकर लावून घेऊ, नंतर तुम्हाला मी फोडणी पण देताना दाखवेल. तर आता आपण हुलगे छान असे शिजलेत, आपण फोडणीला देऊ. तर इथं मी बघा बघू शकता छान असे शिजले. इथं टोप ठेवला मी तापत. आता आपण तेल टाकून घेऊ. तर मी 2 पळ्या तेल टाकून घेतले. तर आता आपण फोडणीला लसूण सोलून ठेवलेला तो टाकून घेऊ. लसूण टाकला तर छान असा तडतडून लाल होईपर्यंत आपण लसूण तेलात फ्राय करून घेऊ. लसूण छान असा सोनेरी कलर झाला. आता आपण मिरची टाकून घेऊ वाटण केलेलं. आता इथे मी लसूण, मीठ आणि कारळे आणि मिरची असं वाटण करून घेतलं होतं, शेंगदाणे. आता हे छान असं 2 मिनटं आपण छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घेऊ. तर छान असं फ्राय झालं आहे. आणि हुलग्याची भाजी ही खूप पौष्टिक असते. शेंगोळे पण बनवले जातात, मी बनवते आणि याची पिठी पण होते. तर खूप असं गुणकारी आहे. तर आता आपण हे छान असं फ्राय झालं आहे. आता आपण हुलगे टाकून घेऊ. मग आता मी हुलगे टाकून घेते, मिक्स करून घेऊ. 2 मिनटं छान असं हुलगे आपण तेलात आणि त्या मसाल्यामध्ये फ्राय करून घेऊ आणि नंतर पाणी टाकू. बघा आता छान असे तेलामध्ये आणि मिरचीमध्ये आपण मसाल्यामध्ये फ्राय करून घेतले. आता आपण याच्यात पाणी टाकून घेऊ. तर मी इथे जे मिरचीचं वाटलेल्या भांड्यात पाणी आहे ना तेच टाकणार आहे आणि हुलग्याचं पण पाणी मी त्यातच ओतून घेतलं भांड्यात. तर आता आपण ते टाकून घेऊ.
आणि आता आपण याला छान अशी उकळी येऊन देऊ. मंद आचेवरती उकळी काढून घेऊ आपण. 5 मिनटं छान असं हुलगे त्या मसाल्यामध्ये शिजवून घेऊ. ऑलरेडी ते शिजलेले आहेत, पण तरी मसाल्यामध्ये झाले पाहिजेत. तर आता मी अजून थोडंसं पाणी ओतते. आता बघा, इथं मी कारण जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आता याला आपण उकळी काढून घेऊ. 5 मिनटं असंच मंद आचेवरती उकळी काढून घेऊ. बघा, छान असं उकळलं आहे आणि आपली हुलग्याची भाजी खाण्यासाठी रेडी आहे. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि इथं मी अशा बाजरीच्या 2 भाकरी केल्या छान अशा कडक. बाजरीच्या भाकरी संग चपातीसोबत किंवा भातासोबत बी छान लागतं, पण भाकरीसोबत खूपच छान लागतं. तर बघा, अशी आहे हुलग्याची रेसिपी. आवडली तर नक्कीच सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.